दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप केलं गेलंय. समाजातील कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून राबवलेल्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. या उपक्रमाअंतर्गत सचिन सोळसे, शिवाजी ससाने, विनोद साळवे, जीवन साळवे, रवी ससाने, संजय भोसले आणि विजय ससाने यांच्या पुढाकारातून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन यासारख्या आवश्यक शैक्षणिक वस्तूंचं वाटप केलं गेलंय. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं हा या उपक्रमामागील उद्देश होता. तर याच कार्यक्रमादरम्यान शाळेच्या शिक्षिका कल्हापुरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्तानं ग्रामस्थांनी त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा सत्कार केला आणि त्यांना निरोप दिला.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषाची 105वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात, देशात अति उत्साहीमध्ये संपन्न झाली. या जयंतीनिमित्त आमच्या गावातील गोटुंबा आखाडा येथील आमचे युवा कार्यकर्ते सचिन सोळसे, शिवाजीराव ससाने तसेच अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ यांच्या वतीने आपल्या या गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी अतिशय चांगली संकल्पना मांडून या लहान मुलांना वह्या, पेन, खाऊचं वाटप करून या मुलांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. मी या गावच्या वतीने या युवा कार्यकर्त्यांचं, अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ या युवा कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी असाच उपक्रम इथून पुढं या गावामध्ये राबवावा ही शुभेच्छा देतो. आणि.
यावेळी गोटुंबे आखाडा येथील सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. उमेश बाचकर, रवींद्र चौधरी, रामदास नेटके, रमेश खेमनर, रवी शिंदे, दत्तात्रय खेमनर, दिलीप जाधव, जालिंदर गडधे, बिलाल शेख, मनसूर शेख, संतोष तोडमल, नवनाथ शेटे, अंकुश दवणे आणि अक्षय डहाळे यांचाही समावेश होता. शाळेच्या मुख्याध्यापिका जपकर यांच्यासह मोरे, साळवे, कमळापूरकर, निमसे आणि कांबळे यांनी आयोजकांचे आभार मानले. तर भविष्यातही शाळेसाठी असेच नवनवीन उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.